पेडगावचे शहाणे. श्रोते हो, बऱ्याच वेळा आपण पेडगावचे शहाणे किंवा वेड पांघरून पेडगावला जाणे असे वाक्प्रचार वापरतो. पण असा कधी विचार केला आहे का की पेडगावच का, दुसरं कुठलंही गाव का नाही? सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला शिवराज्याभिषेक संपन्न झाला. या अद्वितीय सोहळ्यासाठी एकूण साधारण एक कोटी रुपये खर्च आला. हा खर्च राजांनी मुघलांकडून कसा वसूल केला त्याची ही गमतीशीर हकीकत आहे आणि गनिमी काव्याचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे. अहमदनगर जिल्ह्यात पेडगाव नावाचं एक गाव आहे. तिथं बहादूर खान कोकलताश नावाचा औरंगजेबाचा महामुजोर असा सुभेदार होता. आपल्या शिवाजी महाराजांना अशी खबर मिळाली की दोनशे उच्च प्रतीचे अरबी घोडे आणि साधारण एक कोटी रुपये, तेव्हा होन ही मुद्रा होती, रुपये नव्हते, बहादूरगडावर आलेले आहेत आणि तिच्या रक्षणासाठी मोठी फौजही तैनात आहे. ही सगळी मालमत्ता लवकरच दिल्लीला रवाना होणार आहे. आता महाराजांनी आज्ञा दिली की दोन हजारचं सैन्य बहादूरगडावर चढाई करेल आणि ही सगळी लूट लुटून आणेल. बलाढ्य ऐवज आणि ते दोनशे उमदे अरबी घोडे. कुणाला ठाऊक कशी, पण खानाला ही बातमी समजली. तेव्हा तो चेष्टेनं हसत म्हणाला, सिर्फ दो हजार मराठा मावळे, उनके लिए तो किले के दरवाजे खोल दो, अंदर आते ही खदेड़ देंगे, काट देंगे. तारीख सोळा जुलै सोळाशे चौऱ्याहत्तर. पेडगावच्या त्या बहादूरगडातून मुघल सैन्याला दूरवर धूळ उडताना दिसली. घोडदौड येते आहे हे त्यांच्या लक्षात आलं. धोक्याच्या तुताऱ्या वाजल्या आणि गडावर आधीच तयार असलेली खानाची प्रचंड सेना सज्ज झाली. त्यांनी किल्ल्याचे दरवाजेही उघडले. जसे गाफील मावळे जवळ आले तर लगेच खानाच्या सेनापतीनं चढाईचा हुकूम दिला. अनपेक्षितपणे झालेल्या या प्रतिकारानं सगळे म्हणजे दोन हजार मावळे बिथरले आणि जीव वाचवायला ते मागं फिरले. पण त्यांचे घोडे जोरच पकडत नव्हते. मात्र खानाची संपूर्ण फौज जशी जशी जवळ येऊ लागली, खूप जवळ आली, तसं त्यांचं नशीब बलवत्तर म्हणून घोड्यांनी वेग पकडला आणि मावळ्यांनी पाठ दाखवून मागं धूम ठोकली. बहादूर खान स्वतः त्यांच्या समाचाराला मुघल सैन्याच्या पुढं होता. अनेक कोस ही घोडदौड चालत राहिली, कारण मावळ्यांच्या घोडदौडीतली भीती बहादूर खानाला चेव आणत होती. शेवटी मावळे पसार झाले.
संपूर्ण दोन हजाराची फौज वाचली. खानाच्या फौजेत एकच जल्लोष झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या फौजेला हरवून पळायला लावलं हे काही छोटं काम नाहीच. शिवबांची फौज हरली, त्या फौजेनं पळ काढला. ही जीत औरंगजेबाला कळाल्यावर आपल्याला केवढं इनाम मिळेल या आनंदात बहादूर खान छाती फुगवून घोड्यावरून डौलत डौलत परतत होता. तितक्यात सगळं सैन्य शांत झालं आणि डोळे विस्फारून दूरवर असलेल्या बहादूरगडाकडे बघू लागलं. धुराचे मोठमोठे लोट किल्ल्यातून बाहेर पडताना दिसत होते. खानानं भीतीनं आवंढा गिळत किल्लेदाराला विचारलं, अगर हम सब यहाँ हैं तो किले पर कौन है? कोई नहीं जहांपनाह, आपका ही हुक्म था कि सबने मिलकर शिवाजी के उन दो हजार मावलों पर चढ़ाई करनी है. आता किल्लेदार, सेनापती आणि स्वतः खानाचं धाबं दणाणलं, कारण काय आक्रीत झालं असणार याचा त्यांना अंदाज आला. आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजीराजे ही काय चीज आहे हेही त्याच्या ध्यानात आलं आणि त्याची भीती खरी ठरली. एक घोडेस्वार दौडत आला आणि हुजूर गजब हो गया, गजब हो गया हुजूर, हम सब लुट गए, बर्बाद हो गए. आप सब वहां दो हजार मराठाओं के पीछे दौड़े और यहां यहां किले पर सात हजार मराठाओं ने हमला करके सब लूट के चले गए हुजूर, सब लूट के चले गए. अशा प्रकारे राज्याभिषेकाचा खर्च एक कोटीही वसूल आणि शिवाय दोनशे उच्च प्रतीचे अरबी घोडे छत्रपतींच्या ताफ्यात. आणि हे सगळं नाट्य घडलं एकही मावळा न गमावता, रक्ताचा एक थेंबही न सांडता. हे सगळं नाट्य घडलं कुठं? तर पेडगावला. खानाला वेडं बनवलं ते त्या पेडगावात. आणि म्हणून पेडगावचे शहाणे आणि वेड पांघरून पेडगावला जाणे हे दोन वाक्प्रचार मराठी भाषेला लाभले. छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. श्रोते हो, अनामिक लेखकाची ही पोस्ट पिराजी पाटील पुणे यांच्या सौजन्यानं मला प्राप्त झाली आणि ती मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मी दत्ता सरदेशमुख. माझा WhatsApp number eight three two nine seven three zero one eight six. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्रायाच्या प्रतीक्षेत.